वेगवेगळे आमच्याकडे डिपार्टमेंट्स आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं काम करणार आहे. अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल, रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल, शाळेचं आहे खातं, शाळा पडलेली असेल, घरं पडलेले आहेत, हाऊसिंगवाले आहेत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेचे अधिकारी, असे वेगवेगळे वेगवेगळे. आता औषधं लागणार त्या ठिकाणी, मग रोगराई तिथे वाढू शकते, मग त्यासाठी परत आपला आहे काय, तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जे आहे जी जी काही मदत करता येईल ती ते मदत करतो. आता जे रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहेत म्हणजे महसूलचे, ते पंचनामे करतात की इथे काय पेरा होता, किती नुकसान झालं, ही जमीन खरडून गेलेली आहे, मग आता काय करायचं, इथे बाग होती, ही बाग किती वर्षाची होती, आता जर ती गेली बाग तर त्याला किती वर्ष आणखी लागणार, किती नुकसान आहे, ह्या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून.